लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सिंधू आणि राघवने आग्रह केल्यामुळे राजश्री पुन्हा एकदा मराठीमधून राघवचं कौतुक करते. ती राघवबद्दल भरभरून बोलत असते. ती म्हणत असते की एका पोलिसाची आई होणं वाटतं तितकं सोपं नाही आहे. जेव्हा सगळेजण एकत्र आनंदाने सण उत्सव साजरे करत असतात तेव्हा माझा मुलगा त्याच्या ड्युटीवर असतो आणि अशा वेळी माझ्या घशाखाली घासही उतरत नाही. मात्र या गोष्टीचा कधीच त्रास होत नाही, तर उलट अभिमान वाटतो, कारण माझा मुलगा आपल्या सगळ्यांचं, देशाचं रक्षण करतो. मला माझ्या राघवचा खरंच खूप अभिमान वाटतो. आणि राजश्रीचं हे बोलणं ऐकून राघव आणि सिंधू तर खूपच खुश होतात. राघवचे डोळे नकळतपणे भरून येतात. अन्वी आणि आयुषलाही खूप आनंद झालेला असतो. रत्नाकर आणि रुक्मिणी मात्र तोंड पाडूनच उभे असतात आणि मग त्यानंतर राघवच टाळ्या वाजवायला सुरुवात करतो आणि मग सगळेजण राजश्रीसाठी टाळ्या वाजवतात, तिचं कौतुक करतात. DIG सरसुद्धा राजश्रीचं खूप कौतुक करतात, त्यामुळे तिलाही आनंद होतो. मात्र त्यावेळी रुक्मिणी रत्नाकरला म्हणत असते की जर राजश्री आधीच मराठीमधून बोलली असती तर एवढी नाचक्की झाली नसती. आता कोणीही काही बोलत नाहीये, मात्र जेव्हा राघवला त्याच्या ऑफिसमध्ये जाऊन कळेल की आपले सहकारी आपल्या पाठीमागे आपल्या आईची थट्टा करत आहेत, तेव्हा त्याला किती वाईट वाटेल, किती त्रास होईल. आणि या सगळ्यासाठी फक्त ती सिंधू जबाबदार आहे. तिचं थोडं कौतुक केलं की ती लगेच तिला हवं ते करायला सुरुवात करते. आणि त्यावर रत्नाकर म्हणतो की सिंधूला दोष देऊन तरी काय उपयोग आहे. मी राजश्रीला म्हणत होतो की जर तुला बोलायचं असेल तर आधी आमच्यासमोर प्रॅक्टिस कर, मात्र तिने माझं ऐकलं नाही, नको ते केलं आणि शेवटी काय झालं बघितलं ना, सगळ्या लोकांसमोर तिचं हसू झालं. आणि त्या दोघांचं हे बोलणं राजश्री ऐकत असते आणि मग ती रडतच तेथून निघून जाते. आणि राजश्रीला असं रडत जाताना बघून राघव आणि सिंधूला खूप वाईट वाटतं. राणी मात्र खूपच खुश होते. तर सिंधू मनाशी विचार करत असते की आईंना नेमकं काय झालं आहे ते बघायला हवं आणि हा सगळा प्रॉब्लेम नेमका कसा झाला तो सुद्धा शोधायला हवा. त्यानंतर राघव सगळ्यांसमोर बोलायला सुरुवात करतो. तो म्हणत असतो की लहानपणी आपल्याला सांगितलेलं असतं की देवानंतर आपल्या जीवनात सगळ्यात महत्त्वाचं स्थान आईचं आहे. मात्र मला असं वाटतं की देवापेक्षाही जास्त महत्त्वाचं स्थान आईचं आहे. आणि मग तो आईबद्दलच बोलू लागतो. तो म्हणत असतो की आज माझ्या आईला माझं कौतुक करायचं होतं, सगळ्यांसमोर तिला बोलायचं होतं आणि ती बोललीसुद्धा. मात्र जेव्हा ती इंग्रजीमधून बोलली तेव्हा तिचे शब्द चुकले. तुम्ही सगळेजण तिच्यावर हसलात, मात्र त्या पाठीमागे तिच्या काय भावना आहेत हे कोणीही समजून घेतलं नाही. आणि त्यामुळे मग जे हसणारे लोक असतात ते खाली मान घालतात. तर राघव म्हणत असतो की काही कारणामुळे आईला तिचं शिक्षण पूर्ण करता आलं नाही.
मात्र आज फक्त तिच्यामुळे मी इथे आहे आणि मला तिचा खूप अभिमान वाटतो. आणि राघवचं ते बोलणं ऐकून सगळेच जण त्याच्यासाठी टाळ्या वाजवतात, त्याचं कौतुक करतात. सिंधूला राघवचा खूप अभिमान वाटत असतो. तर दुसरीकडे राजश्री रडतच तिच्या रूममध्ये जाते आणि तिच्या पाठोपाठ रत्नाकरसुद्धा. घडलेल्या प्रकाराचा राजश्रीला खूप त्रास होत असतो, ती सतत रडत असते. तर रत्नाकर तिला शांत न करता उलट तिच्यावर ओरडून म्हणतो की मी तुला आधीच सांगितलं होतं की इंग्रजीमध्ये बोलू नको, नंतर तू मराठीमध्ये बोललीच ना, मग आधीच जर मराठीमधून बोलली असती, राघवचं कौतुक केलं असतं तर हे सगळं काही झालंच नसतं. इंग्रजीमधून बोलण्याचा अट्टहास कशाला आणि हे सगळं खूळ कोणी भरवलं तुझ्या डोक्यात? बघितलं ना सगळ्यांसमोर कशी फजिती झाली ते. आणि मी तुला हे सुद्धा सांगितलं होतं की आधी आमच्यासमोर प्रॅक्टिस कर, पण तू ते सुद्धा केलं नाही. आणि रत्नाकरच्या अशा बोलण्यामुळे राजश्री अजूनच खचून जाते. तर दुसरीकडे राघव आईबद्दलच बोलत असतो आणि मग सगळेच जण टाळ्या वाजवून त्याचं कौतुक करतात. सगळ्यांनाच राघवचा खूप अभिमान वाटत असतो. सिंधू देखील राघवला म्हणते की राघव, मला तुमचा खरंच खूप अभिमान वाटत आहे, कारण आईंचं बोलणं चुकलं म्हणून तुम्ही त्यांच्यावर चिडला नाहीत, रागवला नाहीत, उलट त्यांना समजून घेतलं, धीर दिला, प्रोत्साहन दिलं. मला खरंच तुमचा खूप अभिमान वाटतोय. आणि ती राघवचा हातही हातात घेते. तर राघव तिला म्हणतो की सिंधू, ती माझी आई आहे. आणि त्या दोघांचं हे बोलणं ऐकून राणी मनाशी म्हणते की राघवचं तर त्याच्या आईवर आंधळं प्रेम आहे म्हणून तो आत्ता काही बोलत नाहीये. मात्र काकू आणि रत्नाकर काका काही गप्प बसणार नाही, ते सिंधूला नक्की घराबाहेर काढणार. तर दुसरीकडे राजश्री अजूनही रडतच असते आणि मग सिंधू तिला भेटण्यासाठी जाते. ती राजश्रीला समजावत धीर देण्याचा प्रयत्न करत असते, पण राजश्री काही ऐकतच नाही. उलट ती सिंधूला म्हणत असते की सिंधू, मीच हट्ट करायला नको होता, मी मराठीमधूनच बोलायला हवं होतं, माझ्यामुळे तुम्हा सगळ्यांचीच मान खाली गेली, राघवला तर किती वाईट वाटलं असेल ना. आणि त्यावर सिंधू तिला समजावते की आई, असं काही नाही आहे आणि राघवला तर तुमचा खरंच खूप अभिमान वाटत आहे आणि तुम्ही तुमच्या भावना तर व्यक्त केल्या ना, मग झालं तर. त्यावर राजश्री म्हणते हो सिंधू, पण त्याआधी सगळेजण माझ्यावर हसले, सगळ्यांसमोर तुमची मान खाली गेली, त्याचं आपण काय करायचं? आणि त्यावर सिंधू स्वतःशीच म्हणते की खरं तर हे सगळं कसं झालं ते शोधून काढायलाच हवं. त्यावर राजश्री विचारते की कशाबद्दल बोलतीयस तू? मात्र सिंधू तिला काही सांगत नाही, कारण तिला ते भाषण कोणी बदललेलं असतं ते शोधून काढायचं असतं. आणि मग त्यानंतर सिंधू घरात जाते तर तिथे रुक्मिणी, रत्नाकर, राघव, अन्वी आणि आयुष बसलेले असतात.
आणि मग त्यानंतर रुक्मिणी सिंधूला विचारते की राजश्री कुठे आहे? सिंधू सांगते की त्या त्यांच्या खोलीत आराम करत आहेत. त्यावर रुक्मिणी म्हणते आणि हा इथे एवढा पसारा पडलाय तो कोण आवरणार? त्यावर सिंधू म्हणते की हे सगळं काम मी करते, कारण मीच आईंना आराम करायला सांगितलं आहे. त्यावर रुक्मिणी विचारते का? तर सिंधू म्हणते सकाळपासून त्यांनी खूप काम केलं आहे, त्यांना आता आरामाची गरज आहे. मात्र याच गोष्टीवरून रुक्मिणी सिंधूशी वाद घालायला सुरुवात करते. ती म्हणत असते की राजश्रीची मनमानी खूपच वाढली आहे. तर सिंधू म्हणते की काकू, एखादी गोष्ट आपल्या मनाप्रमाणे करणं म्हणजे मनमानी करणं असं होत नाही. मात्र रुक्मिणी काही ऐकून घेतच नाही. ती सिंधूला म्हणते की आज जे काही घडलं ना त्यासाठी सर्वस्वी जबाबदार तू आहे, तुझ्यामुळे आम्हा सगळ्यांना मान खाली घालावी लागली. आणि त्यावर सिंधू म्हणते की असं नाही आहे काकू, उलट आईंना त्यांच्या भावना व्यक्त करायच्या होत्या, त्यांचं इंग्रजी चुकलं असेल पण तुम्ही त्यांच्या भावना समजून घ्या. मात्र रुक्मिणी काही ऐकायला तयारच नसते. तर सिंधू रत्नाकरला विचारते की बाबा, तुम्हालाही असंच वाटतं का की जे काही घडलं त्यात आईंची चूक आहे? त्यावर रत्नाकर म्हणतो की हे बघ सिंधू, मला कधीच असं वाटणार नाही की राजश्रीवर अन्याय व्हावा, उलट तिचं स्वप्न पूर्ण व्हावं असंच मला वाटेल. मात्र आज जे काही घडलं ना ते मलाही पटलं नाही. आता या वयात तिला इंग्रजी शिकण्याचा हट्ट का हवा आहे? शिकण्याचं सुद्धा एक वय असतं. मात्र सिंधू त्याला समजावते की बाबा, असं काही नाही, जर शिकायची इच्छा असेल तर माणूस कोणत्याही वयात शिकू शकतो, फक्त त्यासाठी जिद्द आणि इच्छाशक्ती हवी. आणि त्याचवेळी राघवसुद्धा त्या ठिकाणी येत म्हणतो की सिंधू अगदी बरोबर बोलत आहे, जर आईची शिकायची इच्छा असेल तर आपण सगळ्यांनी तिला प्रोत्साहन द्यायला हवं. मात्र रत्नाकरला ही गोष्ट अजिबात पटत नाही, तो स्पष्टपणे नकार देतो. रुक्मिणीला सुद्धा हे सगळं मान्य नसतं. मात्र सिंधू काही ऐकत नाही आणि मग राघवसुद्धा तिच्यासोबत उभा राहतो. पण त्याचवेळी राजश्री त्या ठिकाणी येते. तिने रत्नाकर आणि रुक्मिणीचं बोलणं ऐकलेलं असतं आणि त्यामुळे तिला खूप वाईट वाटत असतं. मात्र सिंधू तिचा हात हातात घेत तिला समजावते की आई, मी आणि राघव तुमच्यासोबत आहोत, तुम्हाला शिकायची इच्छा आहे ना, मग तुमचं हे स्वप्न नक्की पूर्ण होणार, कारण स्वप्न आपण कोणत्याही वयात पूर्ण करू शकतो, त्यासाठी फक्त जिद्द हवी, इच्छाशक्ती हवी, दुसरं काही नाही. त्यानंतर मग रात्री राघव राणीला घेऊन तिच्या खोलीत जातो. तर राणी मुद्दाम म्हणत असते की आज सिंधूमुळे सगळेच लोक आपल्यावर हसले, सगळ्यांची मान खाली गेली. मात्र राघव म्हणतो की राणी, मला आत्ता याबद्दल काही बोलायचं नाही आहे. त्यावर ती म्हणते ठीक आहे, पण तू प्लीज मला बेडवर झोपवू शकतो का? आणि त्यावर राघव नाईलाजाने म्हणतो ठीक आहे. आणि मग तो राणीला उचलतो आणि बेडवर ठेवण्यासाठी जातो, पण राणी जोरात त्याला त्याच्याजवळ खेचते आणि त्यामुळे राघव तिच्या अंगावर जाऊन पडतो. राणी प्रेमानेच त्याच्याकडे बघत असते, मात्र त्यानंतर ती नाटक करत पटकन त्याला दूर लोटत म्हणते की सॉरी राघव, मला असं वाटलं की मी खाली पडत आहे म्हणून मी तुला पकडलं. त्यावर तो म्हणतो की ठीक आहे, काही हरकत नाही. आणि मग तो राणीला झोपवतो आणि तेथून निघून जातो. तर राणी हसतच मनाशी म्हणत असते की राघव, आत्ता तू मला कितीही इग्नोर कर, मात्र एक ना एक दिवस तुला माझ्याच जवळ यावं लागणार आहे. आता लवकरच तू माझा होशील हे लक्षात ठेव. आणि मग त्यानंतर राघव तेथून गेला आहे याची खात्री करून ती पटकन रूमचा दरवाजा बंद करून घेते आणि कपाटामधून एक फाईल काढते आणि ती फाईल बघून ती खूपच खुश होते. तर दुसरीकडे सिंधू स्वयंपाकघरात काम करत असते. मात्र काम करत असतानाही तिला सतत आज घडलेला प्रकार आठवत असतो. राजश्रीचं ते चुकीचं इंग्रजी आठवत असतं आणि असं नेमकं कसं झालं असेल याच गोष्टीचा ती विचार करत असते. कारण ते भाषण तर तिने लिहून दिलेलंच होतं, मात्र त्यातील फक्त काही शब्द चुकीचे होते किंवा बदललेले होते. त्यामुळे मग सिंधूला कळतच नाही की हे नेमकं कसं झालं असेल. आणि मग ती मनाशी विचार करते की सिंधू, तू लगेच कोणत्याही निष्कर्षापर्यंत जाऊ नको, आधी या सगळ्याचा व्यवस्थितपणे शोध घे. आणि मग ती हे सगळं नेमकं कोणी केलं असेल हे शोधायचं ठरवते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत राजश्रीला पुढे शिक्षण घेण्याची इच्छा असते आणि मग तिचं हे स्वप्न सिंधू पूर्ण करायचं ठरवते. आणि मग ती राजश्रीला कॉलेजमध्ये घेऊन जाते आणि जेव्हा राजश्री बघते की सिंधू आपल्याला पुढील शिक्षण घेण्यासाठी कॉलेजमध्ये घेऊन आली आहे तेव्हा तिला आश्चर्य वाटते. आणि मग त्याचवेळी राघवसुद्धा त्या ठिकाणी येतो. तो देखील राजश्रीचा हात हातात घेत म्हणतो की आई, तुला पुढे शिक्षण घेण्याची इच्छा आहे ना, मग तुझी ही इच्छा मी पूर्ण करणार, तुझं हे स्वप्न मी पूर्ण करणार. तर सिंधू देखील तिचा हात हातात घेत म्हणत असते की आई, आम्ही दोघेही तुमच्यासोबत आहोत, आता तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करा. त्यामुळे राजश्रीला खूप आनंद होतो. तर दुसरीकडे राणी शकुंतला देवींची भेट घेते आणि तिने मगाशी जी कपाटामधून फाईल काढलेली असते ती फाईल ती शकुंतला देवींना देत म्हणते की हे घ्या, हा दारुगोळा आहे त्या रत्नपारखींच्या बुडाखाली आग लावण्यासाठी. आता त्यांचं घर लवकरच उद्ध्वस्त होईल, त्यामुळे शकुंतला खुश होते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.